Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर मी माझ्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होती कोलिवलीची जत्रा. तर त्याच जत्रेला आज आम्ही जाण्यासाठी निघालो आहोत. ॲक्च्युली आज रविवार आहे, परंतु जत्रा मंगळवारीच होती. परंतु मंगळवारी थर्टी फर्स्ट असल्याने बरेचसे लोक गेली नाही किंवा मंगळवार असल्याने बरेचसे लोक नॉनव्हेज खात नाही आणि या जत्रेला नवस असतात फेडण्यासाठी, तर तिथे कोंबडा किंवा मग बोकड वगैरे दिला जातो. तर त्यासाठी तो नवस आज रविवारीच बरेचसे लोक घेऊन चाललेले आहेत. तर त्यामध्येच माझ्या माहेरून एक नवस आहे आणि माझ्या सासरवरून दोन नवस आहेत. तर एक नवस माहेरून म्हणजे माझे दोन भाचे आहेत, तर त्यांचा, आणि सासरवरून दोन नातवंड आहेत माझी, तर त्यांचा नवस आहे. तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सासरची माणसं आणि माहेरची माणसं देखील पाहायला मिळणार आहेत. तर इथे चारवीची ओवीची तयारी झालेली आहे आणि तिचे पप्पा खाली गेलेत निघून, तर आता आम्ही देखील जातो आणि तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवणार आहे. तर चला, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा.
आमच्या भागामध्ये लहान मूल जन्माला आल्यानंतर पाचव्या दिवशी पाचवी केली जाते. तर त्या पाचवीला सटवाईचा पाटा पूजला जातो. तर तेच नवस फेडायचे असतात. तर मंगळवारीच जत्रा होती, परंतु बरेचसेच भाविक आज आले होते. तर इथे समोर आपल्याला दिसत आहे ती वाकदची नदी आहे आणि इथूनच नवसाला सुरुवात होते. म्हणजे बरेचसेच भाविक इथे आपल्याला बसलेले दिसत आहेत झाडाखाली आणि बघू शकता इथे गाड्या देखील लावलेल्या आहेत. तर मी तुम्हाला याआधी माझ्या भावाच्या मुलांचा पाचवीचा व्हिडिओ दाखवलेला होता, तर त्यामध्ये सर्व माहिती मी तुम्हाला दिलेली होती. तर आज इथे दोन पुतण्यांच्या मुलांचा एकत्र नवस होता आणि माझ्या भावाचे दोन मुलं आहेत तर त्यांचा नवस होता. तर मी पहिले माझ्या सासरच्या नवसावरती जाणार आहे आणि मग त्यानंतर भावाच्या तिथे जाणार आहे. तर इथे बघू शकता भरपूर अशी गर्दी आहे. ज्या दिवशी जत्रा असते तर त्या दिवशी देखील भरपूर गर्दी असते, त्याचनुसार आज देखील भरपूरच इथे गर्दी होती, कारण ट्रॅफिक जाम झाला होता. कोलिवली गावाला सटवाईचं मंदिर आहे आणि तिथेच सर्व नवस फेडले जातात. तर इथून म्हणजे साधारण नेरळवरून तीन ते चार किलोमीटर अंतरावरच हे गाव आहे. तर कोलिवली गाव इथे आपल्याला लागलेलं आहे, त्याची कमान आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर जत्रा भरते, तिथेच मंदिर आहे. तर मी तुम्हाला या अगोदर देखील कोलिवली जत्रेचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आज काय मी जत्रेमध्ये गेलेली नाही आहे, तर डायरेक्ट मी इथे नवसावरती गेले. तर इथे एका पुतण्याचा मुलगा आहे आणि हा दुसरा पुतण्याचा मुलगा आहे. तर दोघांचा नवस एकत्रच होता आणि भरपूर माझे सासरची मंडळी आहेत, परंतु इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला आता सध्या कमी दिसत आहेत, कारण की बाकीची जी मंडळी आहेत तर ती सर्व जत्रा फिरण्यासाठी गेलेत, म्हणजे एक पूर्ण टेम्पो भरूनच गेलेला आहे. आणि ते सर्व स्वयंपाक झाला होता. तर हा स्वयंपाक माझ्या दिराने केलेला आहे. तर मी या अगोदर पण सांगितलं होतं, माझे सख्खे चुलत दीर आहेत, तर ते खूप छान असा स्वयंपाक करतात आणि त्याचीच ते बायको आहे, तर ते दीर बाजूला गेले होते, तर ते इथे आता सध्या बघत आहे, म्हणजे नवऱ्याचं काम बायको थोडं करत आहे. आणि मी तिला हसत पण होती का सर्व स्वयंपाक त्यांनी केला आणि तू काय फक्त चमचा इथे घालत आहेस का. तर इथे बघू शकता टेम्पो आला आता आणि सर्व जत्रा फिरून आले होते. त्यानंतर मग आता इथे सर्वात अगोदर लहान मुलांना जेवायला दिला आणि त्यानंतर मग मोठ्यांना जेवण दिलं आणि मग मी इथून नंतर भावाच्या तिथे गेली.
मला घरी जायचं.
मम्मी, आता याला एक स्माइल दे. आज
हात धुवायचे मम्मा. मम्मा, हात धुवायचे.
मी त्या नवसावरून या नवसावरती साधारण दोन वाजता आली, दोन सव्वा दोन झाले होते. तर इथे कोंबडाच फक्त शिजत घालायचा बाकी होता. तर इथे माझा छोटा चुलता आहे, तर त्यानेच सर्व मटण आणि चिकन जे पण आणलं होतं ना ते सर्व त्यानेच शिजवलं होतं आणि खूप छान असा स्वयंपाक झाला होता दोन्हीकडे. तर मी सगळीकडे थोडं थोडं खाल्लं, कारण की नवसावरती गेल्यानंतर थोडं तरी खावंच लागतं. तर इथे आम्ही सर्व नंतर गप्पा मारत होतो. मिस्टर मात्र थोडे उशिरा आले, कारण ते पहिल्या नवसावरतीच
सगळं उरलेलं पण.
हो, उरलेला इथे काहीच ठेवत नाही.
थोडा वेळ थांबले होते. आम्ही अगोदर आलो आणि नंतर मग ते आले.
नाही, इथं सटवायचं मंदिर आहे ना, मग तिथेच येऊन करायला लागते पूजा.
हा आहे शिव आणि दुसरा राया, शिवराया ना,
शिव, से हाय. हाय बोल, हाय. हाय.
तो तिकडे अद्विक.
आद्विक, हाय बोल, हाय. हाय बोल.
तुला का रडायला आला?
चल राया झोपला कधी ते झोप झाली. झोप आता, झोप झोपाय.
राया आणि शिवला झोप आली होती, परंतु राया झोपला अगोदर आणि शिव काही झोपला नव्हता. तर मी त्याला इथे झोपवत होती, परंतु तो काही झोपला नाही. त्याने माझा गॉगल घेतला आणि त्याच्याबरोबरच तो खेळत होता. तर मी ते कांदा, टोमॅटो जे पण आणलं होतं, काकडी, लिंबू वगैरे सर्व मी ते कट करून घेत होती, कारण की आता इथे जेवायला बसणार होते. तर थोडा उशीरच झाला होता जेवायला. झाडाखाली जेवण म्हटलं ना तर त्याला खूप छान अशी चव लागते आणि त्यातून ते जर चुलीवर केलेलं असेल ना तर ते अप्रतिमच होते. तर इथे सर्व पाहुणे मंडळी होते, तर ते जेवायला बसले होते आणि चारवी ओवी त्यांना पाणी द्यायचं काम करत होत्या. चारवी ओवीलाही छोटी छोटी कामं करायला खूप आवडतात, तसेच लहान मुलांना तर त्यांना खूपच घ्यायला आवडतं. तर शिवरायाला त्या पूर्ण वेळ घेतच होत्या.
सर्व जेवायला बसले तिथे, माई पप्पा पण आता जेवतायत, तर फक्त आम्हीच काही राहिलो ठराविक. तर आता जी एक पंगत आहे ती पूर्ण झाल्यानंतर मग आता आम्ही पण जेवायला बसणार आहोत. तर वाजलेत चार. काय ग?
इथे दिव्या बसलेली आहे जेवायला आणि तिच्या बाजूला शिवरायाची आजी देखील बसलेली आहे जेवायला. तर इथे मी दिव्याला चिडवत होती आणि माझा भाऊ देखील चिडवत होता की किती जेवते म्हणून, कारण की एक पंगत झाली होती जेवून आणि तिचं अजून काय जेवण झालेलं नव्हतं. आणि मी देखील तिला चिडवत होती कारण की ती आता माझ्या मिस्टरांची मेहुणी लागते. तर तेच आमच्या इथे गमती जमती चालल्या होत्या.
मी बसलो जेवायला. अमोल आणि यज्ञेश वाढतोय आम्हाला.
ए हिला रस्सा नको का?
प्रणिता पण वाढण्याचं काम करते.
चारवी ए ग्रेव्ही टाकू
थोडा उशीरच झाला.
रस्सा घे.
इकडे बसलेत मिस्टर, छोटे चलते.
चला निघू का?
ये Raya, Shiv Shiv bye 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 कर, bye bye bye.
ए ए थांब, तुला मस्ती करतो.
Raya Raya bye bye Raya
Raya
तुला झोपेतून उठलाय ना.
Raya. दोघे पण झोपेतून उठलेत. दोघं बरोबर झोपले नाही. अगोदर कोण झोपला होता?
राया.
आता कन्फ्युजन वाढतं ना.
हा झोपलेला पहिले.
हा झोपला होता.
मारू मारू पाय बघ तुझे चांगले काहीतरी.
हा राया आहे, राया राया राया
कोण आहे हा? राया राया हा कोण आहे?
तो बघ तो बघ तो बघ तो बघ.
<laughs> राया.
हा कोण आहे? हे बघ कोण आहे, हे बघ केवढा क्यूट.
कोण आहे कोण आहे?
हा कोण आहे? हा कोण आहे क्यूट?
राया आहे आमचा राया.
बर मी राया आहे. बर
काय बोलते दीदी? राया आहे बोलायचं, राया आहे. राया कुठे राया? ए बघ राया बघ, ते बघ कोण आहे बघ, बघ कोण आहे कोण?
ते बघ केवढा क्यूट.
हाय हाय हाय.
हाय हाय, असं कर असं कर बाबू, असं कर, असं असं कर.
<laughs> ते बघ ते बघ ते बघ, शिव बघ, शिव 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 राया शिव राया.
हे बघ शिव से हाय. हॅलो.
कोण आहे तिथे?
बघ वर बघ वर बघ वर बघ वर बघ वर बघ वर बघ तिथं बघ.
कोण आहे? शिव आणि राया.
हे बघ काय.
<laughs>
This is big, this is small.
हम्म Big.
This is small, this is big.
<laughs> कोण शांत आहे, राया का शिव?
Shiv. Raya Raya यो.
<laughs> राया आता वाजलेत पावणे पाच आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघणार आहोत, कारण की सर्व जेवून झाले तिथे. अ, शेवटी आता चौघंजणं बसलेत फक्त जेवायला. तर त्यांचं जेवण झालं की लगेचच निघणार आहोत. तर दोन्हीकडचे नवस खूप छान झाले आणि आजचा दिवस खूप छान गेला. तर आता वातावरण पण बघू शकता, खूप छान आणि शांत वाटतं इथे. तर झाडाखाली जेवण असलं ना की दोन घास जास्त देखील जातात. तर मी तर दोन्ही ठिकाणी जेवली. तिथे मी साधारण दीड वाजता जेवली होती, त्यानंतर इथे जवळजवळ चार वाजले होते जेवायला. तर इथे पण थोडं जेवली, तिथे पण थोडं जेवली आणि आता आम्ही घरी जात आहोत. तर इथेच आता व्हिडिओचा मी एंड करत आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye, like, share and subscribe.